Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि शिक्षक भरती 2025 मध्ये जे आहे काही नियम, अटी आणि शर्ती लागू असणार आहेत का त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे, कारण की व्हिडिओ तुम्हाला जे आहे पूर्ण माहिती जी आहे व्यवस्थित मिळेल आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत लागू असणार आहे, कोणकोणत्या गोष्टी लागू नसणार आहे या सगळ्या गोष्टी कळतील. आणि विशेष म्हणजे ज्यांना व्हिडिओची आवश्यकता नाही किंवा माहितीची आवश्यकता नाही त्यांना ऑलरेडी माहिती आहे, त्यांनी नाही बघितलं तरी चालतो. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये नियम, अटी किंवा शर्ती ज्या आहेत 2025 शिक्षक भरतीमध्ये लागू असणार आहे का आणि त्या कोणकोणत्या नियम, अटी, शर्ती आहेत त्या सुद्धा सांगणार या व्हिडिओमध्ये. आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला अगोदर एक गोष्ट रेकमेंड करेल ती अशी आहे की मी ॲक्च्युली याबद्दल म्हणजे ज्या गोष्ट आता सद्यस्थितीमध्ये तुम्हाला मी सांगतोय की कोणकोणते नियम, अटी, शर्ती लागू असणार, पण काही गोष्टी विचाराधीन होत्या या भरतीमध्ये नवीन गोष्टी, तर त्या संदर्भात ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, नाही बघितलं तरी चालतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काय काय नियम, काय काय गोष्टी आहेत, काय काय नाही. ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि हा Telegram चॅनल, WhatsApp channel आणि बाकीचे चॅनल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे शिक्षक भरती 2025 जी आहे येणाऱ्या कालावधीमध्ये राबवल्या जाईल आणि त्या संदर्भातच महत्त्वाचे update या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. update अशी आहे की नियम, अटी किंवा शर्ती ज्या आहेत या भरतीला लागू असणार आहेत का, तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते असं आहे की नियम, अटी किंवा शर्ती या शिक्षक भरती 2025 ला सुद्धा लागू असणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर हो आहे. कोणकोणते नियम किंवा कोणकोणते अटी असणार आहेत ते बघणार आहोत. सगळे काय काही गोष्टी ज्या आहेत खूप महत्त्वाच्या आहे या शिक्षक भरतीमध्ये, त्या कोणकोणत्या आहेत ते बघूया. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती आहे सेवेत असणारे जे उमेदवार आहे किंवा निवड झालेला जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला परत संधी दिला जाईल. हा पहिला महत्वाची गोष्ट आहे की जो व्यक्ती अगोदर ऑलरेडी सेवेमध्ये आहे किंवा ज्याला ऑलरेडी नोकरी लागलेली आहे किंवा ज्याची निवड झालेली आहे त्या विद्यार्थ्याला परत एकदा जे आहे रजिस्ट्रेशन करण्याची संधी आणि नंतर पसंतीक्रम देण्याची सुविधा जी आहे दिल्या जाणार आहे आणि त्या विद्यार्थ्याला सुद्धा जे आहे या भरतीमध्ये समाविष्ट केला जाणार आहे ॲक्च्युली त्या संदर्भात. पण मात्र इथे एक गोष्ट आहे, जर अशा अभ्यासधारकाला जो अगोदर सेवेमध्ये आहे किंवा नोकरीला लागलेला आहे आणि त्याला जर समजा शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट व्हायचं असेल तर त्यावेळेस मात्र त्याला एक गोष्ट करावी लागेल की तो ज्या वर्गासाठी निवड झालेली आहे त्याच्या वरच्या वर्गासाठी त्याला निवडलं जाईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर समजा त्याची निवड वर्ग 9 ते 10 साठी झालेली आहे तर तो वरच्या वर्गासाठी प्राधान्यक्रम देऊ शकतो 11 12 साठी, पण खालच्या वर्गासाठी त्याची निवड होणार नाही, हे तेवढंच खरं आहे. फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याची निवड किंवा एखाद्या अभ्यासधारकाची निवड वर्ग 6 ते 8 साठी झालेली आहे तर तो 1 ते 5 ला पसंतीक्रम देऊ शकत नाही, तो 9 ते 10 किंवा 11 12 ला पसंतीक्रम देणार. म्हणजे थोडक्यात असं की निवड झालेल्या उमेदवाराला संधी असणार, पण त्याची निवड किंवा तो वरच्या वर्गासाठी प्राधान्यक्रम देऊ शकतो, खालच्या वर्गासाठी देऊ शकणार नाही. ठीक आहे. हां, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे यावेळेस शिक्षक भरती 2025 मध्ये पसंतीक्रम जाहिरातींना जे आहे, पसंतीक्रम किंवा जाहिरातींना मुभा दिला जाणार आहे. थोडक्यात म्हणजे उमेदवारांना स्वजिल्हा निवडीचं स्वातंत्र्य असणार आहे यावर्षी सुद्धा. ठीक आहे, 2025मध्ये. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे, त्याच्याबद्दल अजून डिक्लेअर नाही आहे किंवा तो अजून कन्फर्म नाही झालेला, पण तरी सुद्धा सांगतो, वयोमर्यादेच्या बाबतीत यावर्षी जे आहे विद्यार्थ्यांना खरोखर वयोमर्यादेमध्ये शिथिलता मिळणार का किंवा वयोमर्यादा वाढून मिळेल किंवा मिळणार नाही, या संदर्भात सद्यस्थितीमध्ये काहीही माहिती नाही आहे. पण सद्यस्थितीमध्ये जो एज क्रायटेरिया आहे, ओपनसाठी 38 वर्ष आणि कॅटेगरीसाठी 43 वर्ष, त्यानुसारच तुम्हाला वयोमर्यादा ग्राह्य धरला जाईल आणि त्यानुसारच भरती प्रक्रिया केल्या जाईल. पण जर वयोमर्यादेमध्ये शिथिलता मिळाली तर मात्र जे विद्यार्थी एज बार आहेत किंवा जे विद्यार्थी ज्यांनी वयाचा क्रायटेरिया जो आहे तो ओलांडलेला आहे, त्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळू शकतो. ठीक आहे, तीन गोष्टी सांगितल्या मी. चौथी गोष्ट जी आहे ती आहे शिक्षक भरती 2022 प्रमाणे शिक्षक भरती 2025 प्रक्रिया जी आहे ती राबवल्या जाणार आहे. म्हणजे ॲज it is continue केला जाणार आहे. जशी 2022ची भरती प्रक्रिया झाली त्याच पद्धतीने 2025ची शिक्षक भरती प्रक्रिया केल्या जाणार आहे. मुद्दा क्रमांक 5, यावर्षी जे आहे शिक्षक भरती 2025 तुम्हाला वेगवेगळ्या याच्यामध्ये पाहायला मिळू शकते. शिक्षक भरती 2025चं जे नियोजन आहे, म्हणजे ही जी भरती प्रक्रिया आहे, जशा प्रकारे संच मान्यता केला जाईल, संच मान्यता झाल्यानंतर ज्या काही रिक्त पदसंख्या येतील त्या रिक्त पदसंख्येपैकी किती आकडेवारी भरायची, त्यानुसार काही पदसंख्या जी आहे अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये येऊ शकते आणि काही उरलेली पदसंख्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा येऊ शकते. त्याच्यामुळे भरती प्रक्रिया जी आहे ती टप्प्यामध्ये राबवण्याची शक्यता आहे आणि तशाच प्रकारे भरती प्रक्रिया यावर्षी केल्या जाईल. जेवढी पदसंख्या पवित्र पोर्टलवर येईल त्यानुसार भरती प्रक्रियेचा पहिला टप्पा जो आहे तो पूर्ण केला जाईल आणि नंतर उरलेली पदसंख्या जी आहे ती पुढच्या टप्प्यामध्ये घेतल्या जाईल. ठीक आहे, मुद्दा क्रमांक पुढचा, मुद्दा क्रमांक 6, यावर्षी जे आहे जागा किती येणार आहे, तर जागा ज्या येतील त्या येणार आहेत संच मान्यता 2024-25. तुम्हाला माहिती आहे सद्यस्थितीमध्ये संच मान्यता 2024-25 करणं सुरू आहे. वेगवेगळ्या आस्थापना ज्या आहेत त्यांनी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका किंवा खाजगी शैक्षणिक संस्था यांनी स्वतःचं बिंदू नामावली किंवा रोस्टर जे आहे स्वतःचं तपासून घेणं खूप आवश्यक आहे. ज्या ज्या आस्थापना स्वतःचं रोस्टर तपासून घेणार नाहीत किंवा संच मान्यता 2024-25 करणार नाही त्यांना त्यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर देता येणार नाही. त्याच्यामुळे संच मान्यतेनुसार जी काही आकडेवारी समोर येईल त्याच आकडेवारीनुसार शिक्षक भरती 2025 राबवल्या जाईल. म्हणजे थोडक्यात फॉर एक्झाम्पल तुम्ही जर म्हणलं संच मान्यतेनुसार जागा कमी येणार किंवा जास्त येणार, तर या संदर्भात उत्तर असं आहे, संच मान्यता 2024-25 नुसार जेवढी काही रिक्त आकडेवारी समोर येईल त्यानुसारच पदभरती केल्या जाईल. म्हणजे आता तुम्ही कितीही सांगितलं की मी जर सांगितलं की 10,000 पदांसाठी भरती प्रक्रिया होणार तरी सुद्धा 10,000 पदांसाठी भरती प्रक्रिया होणार नाही. एखाद्यानं सांगितलं 30,000 पदांसाठी भरती प्रक्रिया होणार तसंही होणार नाही, किंवा एखाद्यानं 70 किंवा 72,000 पदांसाठी भरती प्रक्रिया होईल तसंही होणार नाही. संच मान्यता 2024-25 नुसार जेवढी काही रिक्त पदसंख्या असेल त्या रिक्त पदसंख्येच्या आकडेवारीनुसार शिक्षक भरती 2025 केल्या जाईल. हे फुल अँड फायनल आहे. ठीक आहे, पुढची गोष्ट आहे ती आहे हां, यावर्षी जे आहे शिक्षक भरती 2025मध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दोनदा परीक्षा दिली होती, आता हे उमेदवार जे होते ज्यांनी एका वेळेसपेक्षा जास्त परीक्षा दिलेली आहे, तर अशा उमेदवारांना यावेळेस जे आहे संधी नाकारल्या जाणार आहे. म्हणजे थोडक्यात दोनदा परीक्षा दिलेली जी उमेदवार आहेत त्यांना संधी दिल्या जाणार नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. पुढची गोष्ट जी आहे ती कोणताही महत्त्वपूर्ण बदल किंवा कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला ॲड करता येणार नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल, पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करताना टेट एक्झाममध्ये ज्या बाबी तुम्ही नमूद केल्या होत्या त्याच बाबी पवित्र पोर्टलवर आणि त्याचनुसार तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. त्याच्यामुळं कोणताही महत्त्वपूर्ण बदल किंवा कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे तुम्हाला ती ॲड करता येणार नाही किंवा नमूद करता येणार नाही. मुद्दा क्रमांक पुढचा मुद्दा जो आहे तो शिक्षक भरती 2025मध्ये काही उमेदवारांची उमेदवारी जी आहे किंवा सर्वच जेवढे उमेदवार शिक्षक भरती 2025 मध्ये समाविष्ट असेल सर्व उमेदवारांसाठी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती आहे तुमची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द होऊ शकते. फॉर एक्झाम्पल, उमेदवारांना ही गोष्ट कळतच नाही आपली उमेदवारी कुठे कुठे रद्द होऊ शकते. फॉर एक्झाम्पल बघा, तुम्ही सगळ्यात अगोदर तुम्ही tait exam 2025 दिलेली पाहिजे, नंतर तुमचा रिझल्ट जो आहे तो लागलेला पाहिजे, तुमचा रिझल्ट होल्ड नसला पाहिजे, म्हणजे राखीव तुमचा निकाल राखीव आहे असं नसलं पाहिजे, निकाल लागलेला असला पाहिजे. नंबर 3, तुमचं पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन सुद्धा तुम्हाला करावं लागेल. केलं नाही तर तुम्ही भरती प्रक्रियेमधून बाद होसाल जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नाही तर. पुढची गोष्ट, ज्यावेळेस जाहिराती येतील तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करून जाहिरातींना पसंतीक्रम द्यावे लागतील. पसंतीक्रम दिल्यानंतर पसंतीक्रम लॉक करणे, अगोदर सेल्फ सर्टिफाय करणे, जाहिरातींना पसंतीक्रम देणे, पसंतीक्रम लॉक करणे, लॉक केल्यानंतरची प्रक्रिया, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील तरच तुमची उमेदवारी अबाधित राहील. आणि सगळ्यात शेवटी अजूनही तुमची उमेदवारी जी आहे एका टप्प्यावर रद्द होऊ शकते, ते म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. म्हणजे थोडक्यात शिक्षक भरती 2025 मध्ये जे काही उमेदवार समाविष्ट होणार आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणत्याही उमेदवाराची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द होण्याची शक्यता असेल. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही एखादा गैरप्रकार किंवा चुकीची माहिती किंवा काही जर समजा नियमामध्ये बसत नाही अशी गोष्ट जर केली असेल तर त्यावेळेस मात्र तुमची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द केल्या जाऊ शकते. ठीक आहे. आणि या ज्या गोष्टी सांगितल्या मी तुम्हाला, tait exam 2025 दिल्यापासून ते निवड यादी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईपर्यंत तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर जे आहे तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट राहावं लागेल आणि नवीन नवीन किंवा नेहमी update राहावं लागेल. ठीक आहे, एकही गोष्ट सोडून चालणार नाही. पुढची गोष्ट आहे ती आहे भरती प्रक्रिया जी आहे ती निष्पक्षपणे आणि विशेष म्हणजे पारदर्शकपणे राबवल्या जाणार आहे. 2025ची शिक्षक भरती जी आहे, जसं तुम्ही बघितलं शिक्षक भरती 2022 सुद्धा जी आहे एकदम ट्रान्सपरंट किंवा पारदर्शक पद्धतीने राबवण्यात आली होती. दोन फेजमध्ये जरी झाली आणि तिला थोडा उशीर लागला होता, 1-2 वर्ष किंवा 2-3 वर्षाचा कालावधी लागला शिक्षक भरती 2022 साठी, पण मात्र यावेळेस जे आहे एवढा कालावधी लागणार नाही. आणि शक्यतो ही जी परीक्षा आहे, शक्यतो म्हटल्यापेक्षा ही जी परीक्षा आहे, ही जी भरती प्रक्रिया आहे शिक्षक भरती 2025 ही एकदम पारदर्शकपणे होणार आहे. त्याच्यामुळे यामध्ये गैरव्यवहार किंवा पैशाची उलाढाल किंवा पैसे मागितले जातील किंवा पैसे घेतले जातील अशा कोणत्याही प्रकारचा प्रकार होणार नाही. त्याच्यामुळे या गोष्टीकडे उमेदवारांनी लक्ष द्यायचं आहे आणि या गोष्टी डायरेक्ट दुर्लक्ष करायचे आहे. जर तुम्हाला असं कोणी सांगित असेल आम्ही देत असेल पैशाचं की आम्ही शिक्षक भरतीमध्ये नंबर लावतो, तुम्ही आम्हाला फक्त एवढी एवढी रक्कम द्या, तर त्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. शिक्षक भरती 2025 जी आहे ती निष्पक्षपणे आणि पारदर्शकपणे राबवल्या जाणार आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे डॉक्युमेंटच्या संदर्भात. डॉक्युमेंट्स किंवा कागदपत्रे जे आहे तपासणी कक्षासमोर व्यवस्थित आणि खात्रीशीर चेक केल्या जातील. त्याच्यामुळे जे जे उमेदवार डॉक्युमेंट संदर्भात अडचणीत आहेत किंवा जे ज्या उमेदवारांजवळ व्यवस्थित डॉक्युमेंट नसतील किंवा ज्या उमेदवारांजवळ तुम्ही ज्या ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत त्या संदर्भात जे डॉक्युमेंट लागतं ते जर तुमच्याजवळ नसेल तर त्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाहेर पडू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे या सर्व गोष्टी, नियम, अटी आणि शर्ती या ज्या मी गोष्टी सांगितल्या सगळ्या सगळ्या, हे सर्व नियम, अटी आणि शर्ती जे आहेत शिक्षक भरती 2025 साठी लागू असणार आहेत. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कुणीच नाही दिली, ती आतापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचली नव्हती, ती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा होता आणि कोणकोणत्या यावर्षी अटी, शर्ती आणि नियम असू शकतात शिक्षक भरतीमध्ये त्या मी तुम्हाला पूर्ण उलगडून सांगितल्या. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल, टेट परीक्षा, टीईटी परीक्षा या संदर्भात कोणत्याही प्रकारची महत्त्वाची, इम्पॉर्टंट आणि नवीन माहिती मिस होणार नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, साईड्स नोटिफिकेशन मिळेल त्याला ऑलवर सेट करा. टेलिग्राम चॅनल आणि बाकीचे चॅनल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. तुमचे काही डाऊट्स, डिफिकल्टीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. Thank you so much. Take care. Bye bye.